Lok Sabha निवडणुकीपूर्वी शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का बसलाय. माजी मंत्री बबनराव घोलप आज शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. संध्याकाळी 4 वाजता वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बबनराव घोलप प्रवेश करणार असल्याची माहिती मिळाली आहे. गेल्या काही दिवसांपासून बबनराव घोलप ठाकरे गटात नाराज होते. शिर्डीच्या उमेदवारी न मिळाल्याने बबनराव घोलप नाराज असल्याचं बोललं जात आहे. ते आज शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. मात्र बबनराव घोलप यांचे पुत्र योगेश घोलप यांची भूमिका मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. घोलप यांच्यासोबत आणखी काही पदाधिकारी देखील शिंदे गटात जाणार असल्याची शक्यता आहे. बबनराव घोलप यांनी आज पत्रकारांशी संवाद साधलाय. ते म्हणाले की माझ्यावर अन्याय झालाय. याबाबत मी संजय राऊत यांना सांगितले होते. ते म्हणाले मी वकील करेल, पण त्यांनी माझे म्हणणे मांडले नाही. मी राजीनामा देऊन 2 महिने झाले आहेत, तेव्हापासून मला कोणीही संपर्क साधला नाही, म्हणून मी एकनाथ शिंदे यांच्या पक्षात जात आहे, असं त्यांनी म्हटलंय. मिलिंद नार्वेकर कोण आहे त्याचे म्हणणे ऐकून घेतलं जात आहे. तो एक शिपाई माणूस आहे, त्याचे ऐकून का घेतलं जात आहे? आम्ही 50 वर्ष काम केली, मात्र आमचे ऐकून घेतले नाही. पक्ष फुटतो तरी देखील त्यांचेच ऐकतात. त्यांना एवढे महत्त्व का देत आहेत? मला संपर्क प्रमुख पदावरून का काढलं? याचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही, असा हल्लाबोल करत बबनराव घोलप यांनी शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केलाय. बबनराव घोलपांचा राजीनामा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी मोठा धक्काच मानला जातोय. Bureau report, Saprem Marathi.